नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
नमस्कार, Radio M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते आजच्या साप्ताहिक सत्रामध्ये, म्हणजेच चर्चेतील व्यक्ती या सत्रामध्ये. मित्रांनो, आपले चर्चेतील व्यक्ती यामधील आजचे व्यक्ती आहेत JacindaArdern. Be strong, be kind या दोन म्हटल्या तर वरकरणी परस्पर विरोधी संकल्पना. त्यावर राजकारण कसं बेतता येईल आणि बेतलंच तर पंतप्रधान म्हणून दुसऱ्यांदा ऐतिहासिक विजय कसा मिळवता येईल. पण न्यूझीलंडच्या लोकप्रिय पंतप्रधान JacindaArdern यांनी ते शक्य करून दाखवलं आहे. सलग दुसऱ्या निवडणुकीत त्यांनी ऐतिहासिक विजयाला गवसणी घातली आहे. गेल्या वर्षी ख्राईस्ट चर्चमध्ये एका गो गोऱ्या माथेफिरूने मशिदीवर हल्ला करून एक्कावन्न व्यक्तींचा बळी घेतला. तो हल्ला जेसिंडा यांनी ज्या पद्धतीनं हाताळला ते पाहता जग अवाक झालं. नेतृत्वाची ही बाजू जग पहिल्यांदा अनुभवत होतं. गन कंट्रोल या विषयात त्यांनी ठोस भूमिका घेतली. बी स्ट्रॉंग बी काइंड म्हणत हल्ल्यानंतरची परिस्थिती त्यांनी अत्यंत नाजूक हातांनी मात्र ठामपणे हाताळली.
जगभर त्यांच्या उदारमतवादी भूमिकेचं कौतुक झालं. इतकंच नव्हे तर त्यांच्या नेतृत्व शैलीचा अभ्यास हॉवर्डमधल्या स्कॉलर्सनी सुरू केला. हे सारं एकीकडे सुरू असतानाच कोरोनाची साथ आली. जेसिंडा यांनी देशवासियांना विश्वास दिला, आपण सगळे सोबत आहोत. पहिल्याच टप्प्यात मंत्रिमंडळासह स्वतःही वेतनात कपात करत असल्याचं त्यांनी जाहीर केलं. आरोग्यमंत्र्यांनी नियम मोडला तर त्यांना जाहीर समज दिली. माध्यमांकडे कधीही पाठ फिरवली नाही, मौन धरलं नाही. कोरोना हाताळण्याचं न्यूझीलंडचं सूत्र होतं गो हार्ड गो अर्ली. त्यांनी समुदाय संक्रमण तर थांबवलंच, पण दुसरी लाट येताच त्यावरही वेगाने काबू मिळवला. कोरोनापूर्वीही व्हाईट आयलंडवर झालेला ज्वालामुखी उद्रेक त्यांच्या सरकारने उत्तमरित्या हाताळला. याच काळात जेसिंडा यांना मूलही झालं. ते लहान मूल आणि आपलं सरकार एकाच वेळी सांभाळण्याचं काम त्यांनी मायेनं आणि शिस्तीनंही केलं. त्यांच्या नेतृत्वाचं सूत्र साधं आहे. त्या म्हणतात, let's keep moving, म्हणजेच चालत राहा. तेच त्यांच्या राजकारणाचं आणि यशस्वी होण्याचं सूत्र आहे. तसं नसतं तर त्यांनी स्वतःच कशाला निवडणूक कॅम्पेनमध्ये जाहीर केलं असतं की हे the Covid election आहे. त्या म्हणतच होत्या की सरकारनं कोरोना काळात केलेल्या कामावर बोला, मग मत द्या. एरवी कोरोनात सरकारनं केलेल्या कामावर निवडणूक लढवण्याचं धाडस चालू वर्तमान काळात कोणत्या सरकारने केलं असतं? पण JacindaArdern यांनी ते केलं. स्वच्छ थेट संवाद साधत त्या जनतेला सांगत होत्या, माझ्या वाटेत कोणतंही संकट, समरप्रसंग येवोत, पण खात्री बाळगा, माझ्या कामात मी शंभर टक्के झोकून देईन आणि त्यासाठी कितीही मोठा त्याग करण्याची माझी तयारी आहे. न्यूझीलंडच्या जनतेने त्यांच्या शब्दांवर इतका विश्वास ठेवला की पूर्ण मतमोजणी व्हायच्या आतच देशाच्या विरोधी पक्षनेत्याने त्यांना अभिनंदनाचा फोन केला. JacindaArdern यांच्या नेतृत्वात अशी काय जादू आहे? तर समवेदना म्हणजेच एम्पथी, ठाम भूमिका, कठोर कारवाई आणि कार्यवाही हे सारं त्या अतिशय मौसूद पद्धतीनं करतात. ना कसला आवेश, ना कसली नारेबाजी. राजकारण असंही असू शकतं हा प्रश्न आता जगाला पडलाय आणि त्याचं निमित्त आहे JacindaArdern. JacindaArdern हे एक वेगळेच रसायन आहे हे आत्तापर्यंत सगळ्यांच्याच लक्षात आले असेल. दोन हजार सतरामध्ये त्या पंतप्रधान पदावर पोहोचल्या होत्या. त्यांचा जन्म सव्वीस जुलै एकोणीसशे ऐंशीचा, म्हणजे न्यूझीलंडच्या सुमारे दीडशे वर्षांच्या इतिहासातील त्या सर्वात तरुण पंतप्रधान. त्यांची पंतप्रधान पदापर्यंत पोहोचण्याची प्रक्रिया म्हणजे जेसिंडा लाट होती असे निरीक्षक म्हणतात.
लोकांशी संवाद साधण्याची त्यांची पद्धत इतरांपेक्षा वेगळी आहे. त्या बोलतात तेव्हा एखाद्या पारंपरिक राजकारण्यासारख्याच, पण त्यांच्या शब्दांमधला प्रामाणिकपणा जाणवतो. त्यांच्या दूरदृष्टीवर लोकांचा विश्वास बसतोच, शिवाय त्यांच्या खरेपणावरही श्रद्धा दृढ होते, असे निरीक्षण लेबर पक्षासाठी माहिती तंत्रज्ञान तज्ज्ञ म्हणून काम करणारे अँड्र्यू बर्न्स यांनी दोन हजार सतरामध्ये नोंदवले होते. त्यापूर्वी सुमारे नऊ वर्ष आधी त्या लेबर पक्षाकडून सक्रिय राजकारणात आल्या होत्या. दोन हजार आठमध्ये त्या संसद सदस्यपदावर निवडून आल्या. त्यानंतर पंतप्रधान पदावर येईपर्यंत म्हणजे दोन हजार सतरापर्यंत त्यांनी याच पदावर काम केले. यामागे संशोधक म्हणून त्यांनी केलेल्या कामाचा अनुभव असावा, कारण दोन हजार एकमध्ये पदवी घेतल्यानंतर त्यांनी न्यूझीलंडच्या तत्कालीन पंतप्रधान हेलेन क्लर्क यांच्या कार्यालयात संशोधक म्हणून काम करायला सुरुवात केली होती. पदवीचे शिक्षण घेत असतानाच त्यांनी लेबर पक्षात प्रवेश केला. आपल्या राजकारण प्रवेशाला लेबर पक्षाच्या सदस्य असलेल्या आत्या कारणीभूत ठरल्या असे त्यांनी एका मुलाखतीत म्हटले होते. त्यांचे वडील रॉस आर्डर्न हे पोलीस अधिकारी. पुढे क्लर्क यांच्या कार्यालयातील अनुभवानंतर जेसिंडा यांनी ब्रिटनचे तत्कालीन पंतप्रधान टोनी ब्लेअर यांच्या कार्यालयात धोरणात्मक सल्लागार म्हणून काम केले. या दरम्यानच्या काळात त्यांची ब्लेअर यांच्याशी कधीही भेट झालेली नव्हती. दोन हजार आठमध्ये त्यांची International Union of Socialist Youth या अध्यक्षपदावर निवडून झा निवड झाली. या पदामुळे त्यांना जॉर्डन, चीन, इस्रायल, अल्जेरियासारख्या देशात जाऊन तेथील काम अनुभवता आले. संसद सदस्यपदावर निवडून आल्यावर त्यांनी लेबर पक्षाच्या प्रमुख, विरोधी पक्षनेत्या, शॅडो कॅबिनेट अशा विविध पदांवर काम केले. त्या स्वतःला सोशल डेमोक्रॅट, पुरोगामी रिपब्लिकन आणि स्त्रीवादी म्हणवून घेतात. हेलेन क्लर्क यांच्याबद्दल त्यांना नितांत आदर वाटतो. विविध मुद्द्यांवरील त्यांच्या मतांची माहिती घेतली तर त्या खऱ्या अर्थाने आधुनिक, खुल्या विचारांच्या आणि तितक्याच समंजस आहेत असे म्हणावे लागेल. न्यूझीलंडमधील मूळच्या रहिवाशांची माओरी जमातीची माओरी ही भाषा शाळेमध्ये शिकण्यासाठी सक्तीची करावी असे मत त्यांनी यापूर्वीच मांडले. समलिंगी विवाहाचे त्यांनी समर्थन केले. गर्भपाताचा विषय कायद्याच्या गुन्हेगारी कलमाअंतर्गत आणू नये असे त्यांनी हिरिरीने मांडले. न्यूझीलंडमध्ये दोन हजार अठरामध्ये झालेल्या तृतीयपंथीयांच्या संचलनात सहभागी होणाऱ्या त्या न्यूझीलंडच्या पहिल्याच पंतप्रधान ठरल्या. एवढेच नाही तर पंतप्रधान पदावर असताना म्हणजे दोन हजार अठरामध्ये बाळाला जन्म देणाऱ्या त्या न्यूझीलंडमधील पहिल्या आणि जगातील दुसऱ्या पंतप्रधान ठरल्या. निर्वासितांना अधिक संख्येने न्यूझीलंडमध्ये आश्रय द्यावा असे त्यांचे ठाम मत आहे. त्यांनी ते वेळोवेळी मांडलेही आहे. मात्र केवळ मत मांडून त्या थांबल्या नाहीत. पंतप्रधान पदावर आल्यावर त्यांनी तशी कृती केली आणि आता निर्वासितांच्या सुरक्षिततेला धक्का बसला तेव्हा त्या खंबीरपणे त्यांच्या बाजूने उभ्या राहिल्या.
खरा नेता चुकीची जबाबदारी इतरांपेक्षा अधिक स्वतःवर घेतो आणि श्रेय मात्र इतरांपेक्षा स्वतःकडे कमी घेतो असे म्हटले जाते. जेसिंडा अशा खऱ्या नेत्या आहेत. आज ज्या न्यूझीलंडचा चेहरा बनून त्या देशात वास्तव्याला येणाऱ्यांना त्या आश्वस्त करीत आहेत. मित्रांनो, ह्या होत्या JacindaArdern. अशाच माहितीपूर्ण साप्ताहिक कार्यक्रमांसाठी तुम्ही रोज ऐकत राहा radio M P S C Guru. आमच्या या चर्चेतील व्यक्ती या साप्ताहिक कार्यक्रमाचा अभिप्राय देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचे व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण सत्रांसाठी तुम्ही ऐकत राहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.